नमस्कार मैत्रिणींनो, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, नेहमीच आपण नवीन आणि ट्रेंडी कानातले घालताना दिसून येत आहेत. प्रत्येक महिलाला फॅन्सी आणि ट्रेडिशनल दिसावं असं वाटतं, पण ट्रेडिशनलसाठी सध्या असे मकर संक्रांतसाठी स्पेशल काईट डिझाईनचे कानातले खूपच फॅशनमध्ये आहेत. तुम्ही मकर संक्रांत किंवा हळदी कुंकासाठी मकर संक्रांतपासून ते रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू बायकांचे चालत असते, तर त्या हळदी कुंकामध्ये तुम्ही असे युनिक डिझाईनचे काईट कानातले घातले तर खूप सुंदर दिसतात. सध्या असे काईट कानातले तुम्हाला फॅब्रिकमध्ये सुद्धा मिळत आहेत. तुम्ही मार्केटमधून किंवा ऑनलाईन या कानातल्यांची खरेदी करू शकता. सर्वांमध्ये हटके आणि युनिक दिसायचं असेल तर तुम्ही काईट डिझाईनमध्ये असे पर्ल मोती लावलेले सिल्वर कानातले सुद्धा ट्राय करू शकता. तुमच्या कोणत्याही साड्यांवर हे कानातले कानातले एकदम शोभून दिसतात. मैत्रिणींनो, या कानातल्याचे खास डिझाईन या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. एकदम सुंदर आणि अगदी आकर्षक आहेत फॅब्रिक कानातले. फॅब्रिकमध्ये बनवलेले कानातले तुम्हाला एकदम कमी किमतीत सुद्धा मिळू शकतात. जर तुम्हाला फॅब्रिकपेक्षा दुसऱ्या पॅटर्नचे हवे असतील तर तुम्ही असे silver type long long kite कानातले ट्राय करू शकता. खूपच युनिक आणि ब्युटिफुल दिसतात. तर मैत्रिणींनो, या कानातल्यांचे डिझाईन आवडले असतील तर व्हिडिओला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.